तर मित्रांनो, अहो सांगितले की पाणी भरून ठेव हे डरमत, मग मी कसं भरू? माझं डोकं चालाय नाही. शिट. त्यांच्या टाकीत आहे काय काय? मोठा भाऊ आहे नवा दादा, त्यांनी विहीर पाडतात. तर चला तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, मी बघते आता. मित्रांनो, आहोनी मला बघा ना, विहिरीत टाकतात ते मम्मी. हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आज आम्ही आले ते आमचे मोठ्या भावाकडे, कारण की आज मोठ्या भाऊंनी काय केलं ते माहिती का? आमचे मोठा भाऊ आहे नवा दादा, त्यांनी विहीर पाडतात. तर चला तुम्हाला दाखवते. 4-5 दिवस झाले ते मित्रांनो विहीर खणत आहे. तर मी तर कधीच बघितली नाही की विहीर कसं खणतात आणि कसं काय असते. आमच्या गावाकडे आहे ना UP, तिकडं आहे ना आता विहिरीचं पाणी जे आहे ना ते सगळं पाणी सुकलेलं आहे, त्यामुळे कुणीच विहिरीचं पाणी वापरत नाही. सगळे बोरचं पाणी और हापचा असते ना त्याचं पाणी वापरतात. तर आता चला बघूया, पहिल्यांदाच मी बघते विहीर कसा खणतात. तर तुम्ही असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. चला तुम्हाला पण दाखवते मी. आहो मी आणि माझा मोठे दादा आले ते, तर चला तुम्हाला दाखवते मी. मित्रांनो, आहो मला सोडून गेलेत पुढं, मी एकटीच मागं राहिली. ही आमच्या दादाच्या मका आहे मित्रांनो. अरे बापरे, एवढा मोठा JCB. मित्रांनो बघा विहीर खणतात कसं खणतात. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती महाराष्ट्रामध्ये विहीर जास्त असते आणि विहीर खंदायला पण कसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण मला नाही माहिती. तर मी पहिल्यांदाच विहीर बघायला चालली ते, त्यामुळे मला खूप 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 भारी वाटते आणि लय मी हॅपी आहे. मग कसं बघत असाल कॅमेरा नाही तर. मित्रांनो, कसं काय विहीर खणत आहे बघू शकता तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच कसं काय खणतात. आहो लांब हो ना. नवा दादा बघा काय धरले ते. नवा दादा <laughs> बघा, नाही तर ती पण होईल. तर मित्रांनो, मी बघते आता. मित्रांनो, आहोनी मला बघा ना, विहिरीत टाकतात ते. मम्मी, मी घाबरली खरंच. नवा दादा, अजून खोल करायचे.
आहे ना, अजून इतकं खोल होईल.
अजून अजून डबल.
मित्रांनो, आमच्याकडे तर विहीर तुम्हाला दिसायलाच नाही भेटणार आहे, कारण की पहिले लई लोक जे जुना होते ना, तेव्हा लई लोक विहीर खणायचे, पण आता काहीच नाहीये. इकडे तर भरपूर विहीर आहे.
कॅमेऱ्यात नका बघू, आधी विहिरीकडे बघा.
कॅमेऱ्यातच बघायचे विहीर.
मोबाईल बघत बघत खाली मोर जायचं करायचं. हा माणूस मोर जाणार म्हणलं तर. हात नाही सोडायचा.
दादा, तू नको बाबा, पडशील बर. ते किती मोठा आहे ते नवा दादा, लयच मोठं आहे. तिकडे कसं काय चाल?
अगं तितक्या वेळ माझी ना ते काढलं तेवढीच होती, माझ्या वेळी एवढंच माप आहे.
हा हो, लांब उभा राहा ना, इकडे हो ना. असं बघून चक्कर येतं असं खाली. हा. हा.
औषध मारून लागण बघून आली एखादं.
तुमच्यासाठी आले ते, तुमच्यासाठी. अहो, दुसऱ्याच्या आता महेश दादाच्या 12 की 10 टाकी मारून आले, त्याच्यामुळेच आले ते. नवादाला अडचण आहे, त्यामुळे त्यांना वाटलं की चला बाबा, नवादादा औषध मारून या.
तर मित्रांनो, आता आम्ही विहीर बघून चालले ते आता घरी औषध मारायला. म्हणजे घरी कुठं मित्रांनो, आमचे मोठा दादा आहे ना, नवा दादा सेठ, त्यांच्या रानात आम्ही औषध मारायला आलेत. त्यामुळे म्हणलं चला एक विहीर बघून घेऊ. आणि 7-8 टाकी आहे औषध मारायच्या. आहो चालले ते औषध माराय, त्यामुळे आम्ही आले होते. आणि तुम्ही तिकडे बघत असेल विहीर आहे ना, ते आमचे मोठा दादा आहे ते नवा दादा, त्यांच्या ऑलरेडी 4-5 विहीर आहे, तरी त्यांनी आता परत एक विहीर पाडतात. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बन राहा. भेटूया नवा दादाच्या रानात गेले हो. तर मित्रांनो, अहो सांगितले की पाणी भरून ठेव हे डरमत, मग मी कसं करू, माझं डोकं चालाय नाही. शिट.
अय्या.
मी दिसते का बघ?
हा. मम्मी, पाणी निघते ना त्याच्यातनं, बियातनं.
सोड दे आधी निघती. मित्रांनो, पाणीचं प्रेशर लय आहे. अरे मम्मी, मित्रांनो, अक्का मी भिजलाय.
आका मी भिजली मित्रांनो, कारण की तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये एवढं पाणीचं प्रेशर होतं मित्रांनो, काय सांगू तुम्हाला मम्मी. खरंच माझे ड्रेस सगळे भिजलेत मित्रांनो. आणि आहो गेले ते मोटार चालू कराय तिकडं, तिकडून मोटार चालू करून मला म्हणलेत की हा जे ड्रम आहे ना निळा, ते सगळं भरून ठेव. त्यामुळे मी म्हणजे भरत होती आणि सगळं पाणी माझ्या अंगावर आलं, म्हणजे भरपूर प्रेशर होतं त्याच्या पाणीच्या, त्यामुळे मी भिजली. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि आहो आल्यानंतर औषध मारायला जाणार आहे माझे मोठ्या भावाच्या, तर तुम्ही असंच व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला मी दाखवते कसलं औषध मारायचे. ठीक आहे. नाही, हलकं नाही, 20 लिटरचं नाही म्हणलं. तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण बघत असाल आहो इकडं काय करतात, औषध मारायचे चालू आहे. हाय.
मला आता माझ्या गर्लफ्रेंडचा मेसेज आला.
हो गर्लफ्रेंड तोंड बांधत नाही अजय दादा, त्यामुळे तुमच्यावर रागतात. तुम्ही औषध
अरे लक्षातच नाही, रुमालच राहिला.
औषध मारताना तोंड बांधत जा, हँड ग्लोव्ह घालत जा. बरोबर आहेत की नाही मित्रांनो, सांगा तुमच्या भावाला. तर मित्रांनो, आहोंनी बघा 2 सरी औषध मारलेत, बाकीचे राहिलेला औषध थोडे वेळात मारणार आहे. टाकीचे औषध संपलेत मित्रांनो. परत आहो चालले ते औषध भरायला टाकीमध्ये. तर 2 सरी झाले ते, एक टाकीमध्ये 2 सरी औषध मारायचे होतात. तर चला, आणि मित्रांनो माझ्याकडून जर काही चुकलं असेल, भूल चूक माफ करा, कारण की माझ्या मराठी थोडा वेगळंच आहे. तुम्ही बघत असाल मित्रांनो, आहेत की नाही आहो?
नाही नाही,
वेगळं नाही वे,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
जे म्हणतात वेगळंच आहे मराठी, जे म्हणतात वेगळंच आहे ते मराठी, ते वेगळेच असतील मग.
<laughs> बघा आमचे शिवांश म्हणतोय मित्रांनो मी मकाला पाणी देतोय. मित्रांनो टाकी लय जड असते. आणि मित्रांनो एक अजून तुम्हाला सांगायचे, आमचे आहो लय लय स्ट्रॉंग आहे, लय स्ट्रॉंग आहे. कारण की आत्ताच त्यांनी किती टाकी मारून आले ते महेश दादाचे? 12 टाकी. अजून दुसरेचे आमचे महेश दादा आहे, त्यांचे रानात 12 टाकी औषध मारून मग नवा दादाचे रानात आले ते औषध मारायला. तुम्ही बघत असाल समोरच आहे मित्रांनो. खरंच मला तर खोटं आवडत नाही, म्हणजे जे माणसं खोटं बोलतात ते पण आवडत नाही आणि मी खोटं कधी बोलत नाही, मला आवडत नाही अजिबात. जे आहे ते खरं सांगते. आणि आहोला मी किती वेळा म्हणत असते की जास्त काम नको करू, कारण की त्यांच्या तब्येत लय कमी झाले ते मित्रांनो, तुम्हाला समोरच दिसत असेल. भरपूर हे काम सोपं नाही आहे करायचे, भरपूर काम असते. दुसऱ्याच्या ऊसाचं लागण पण घेत असते आणि औषध पण मारत असते. आता उद्या उद्या जायचे आम्हाला दुसऱ्याचे शेतात ऊस लावायला ना हो. तर चला, मी टाकी उचलून देते मित्रांनो आहोला आणि हा व्हिडिओ मी इथं सेंड करणार आहे. उचलू? ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. तुम्हाला जर आजचे व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे दोघांचे जोडी कसं वाटले नक्की सांगा. आणि आमचे लव्ह मॅरेज झाले ते, मी यूपीची, आमचे हस्बंड महाराष्ट्रचे. हां, तर आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वजण मस्त आणि स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.